माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदिवासी समाजास, विशेषतः पारधी समाजास धाराशिव व solapur शहरी भागामध्ये घरकुल देण्यात येत आहे. हा राज्यातील पहिला प्रयोग असून याची सुरुवात solapur जिल्ह्यातून करण्यात आली आहे. शहरामध्ये तीनशे एकोणनव्वद जणांसाठी घरकुल बांधकाम अंतिम टप्प्यात असून solapur शहरामध्ये एकशे पंचवीस तर बार्शी शहरामध्ये पाचशे घरकुल उभारण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. धाराशिव शहरातील तीनशे एकोणनव्वद घरकुलांसाठी नऊ कोटी बहात्तर लाखांचा निधी देण्यात आला आहे. याशिवाय वैयक्तिक लाभाच्या योजनेतून, सामूहिक योजनातून आदिवासी समाजाचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आदिवासी बांधवांसाठी शासनाकडून वैयक्तिक व सामुदायिक योजना राबवण्यात येत आहेत. वैयक्तिक योजनांमध्ये किराणा दुकान, रसवंती, पिठाची गिरणी, चहा टपरी, वडापाव सेंटर यासह इतर व्यवसायांचा समावेश असून यासाठी पन्नास हजारापर्यंतचा निधी मर्यादा असून सामुदायिक योजनांमध्ये पाच लाख रुपये निधीची मर्यादा, यामध्ये ढाबा, आरो प्लांट, मसाला व्यवसाय, कडक भाकरी व्यवसायाचा समावेश आहे. पारधी समाजातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न सुरू असून दोन्ही जिल्ह्यातील पाच शाळांमध्ये एक हजार तीनशे एकोणऐंशी मुले पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेत असून ही संख्या मागील काही वर्षामध्ये पाचशे ते आठशेवर होती. सहा वसतिगृहामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मुले वास्तव्यास असल्याचं सांगण्यात येत आहे. आदिवासी समाजाला, विशेषतः पारधी समाजाला धाराशिव आणि solapur शहरामध्ये स्थायी निवास आणि जीवनमान उंचवण्यासाठी घरकुल उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.